नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. मी ठेशन या परिसरात आलेलो आहे. आपल्यासोबत आहे पदवीधर अंशकाली जे आहे कर्मचारी.
अंशकालीन
अरे, त्यांच्यावर शासनाने जे अन्याय केलेला आहे, तर त्या संदर्भात त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर, मी भिका बेलबाट ढगे, राहणार मनूर, पोस्ट तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील रहिवासी असून मी स्वतः पदवीधर अंशकालीन कर्मचारी आहे. अ, मी शासनाला असे सांगू शकतो की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री झाले असताना आमचा जो अठरा वर्षापासून जो प्रलंबित प्रश्न आहे तो त्यांनी निकाली काढण्यासाठी एक समिती गठीत केली शासकीय स्तरावर आणि ती समिती गठीत करून त्या समितीचा अहवाल शासनाकडे प्राप्त झाल्यानंतर त्यांनी अकरा बारा दोन हजार अठरा रोजी कॅबिनेट बैठक घेऊन आम्हाला कॉ कॉन्ट्रॅक्ट बेसच्या तत्वावर, अ, खाजगी पी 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 तत्वावर, कॉन्ट्रॅक्ट बेसच्या तत्वावर नोकरीला घेण्यासाठी एक जी आर काढला. तो जी आर दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजी काढला. परंतु त्या जी आर काढून आम्हाला त्या जी आरच्या आधारे नोकरीवर घेण्यापेक्षा आमच्या जागी जे तरुण मुलं आहेत त्यांना घेण्यात आलं आणि आम्हाला हेतुपुरस्पर जे लाल फितीतले अधिकारी आहेत त्यांना डावललं आणि त्यांना आमच्या जागेवर रुजू करून घेतलं आणि आम्हाला घेतलं नाही. ते म्हणतात की तुम्हाला कॉम्प्युटर चालवता येत नाही, त्यामुळं आम्हाला त्यांना घेतलं नाही. की आमची माननीय मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती की महाराष्ट्रात अठरा हजार सहाशे चौवेचाळीस लोक आहेत, परंतु त्याच्यातले दहा पंधरा टक्के मयत झालेत, पंचवीस टक्के दहा टक्के आरक्षणामध्ये लागलेत आणि बाकीचे पंधरा टक्के एजबार झालेले आहेत. तर ॲक्च्युअल महाराष्ट्रात फक्त सात ते आठ हजार लोक आहेत आणि त्यांना माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की समांतर आरक्षण म्हणजे सरळ सेवेमध्ये सामावून घेतो. तर ते फडणवीस साहेबांना माझे हात जोडून विनंती की आमच्या मुलाबाळाचा प्रश्न गंभीर आहे, मुलं बाळं मोठमोठाले आहेत, आईवडील वृद्ध आहेत, यांचा प्रश्न आमचा खूप गंभीर्याने आहे. मी सध्या पुणे या ठिकाणी एका सिक्युरिटी गार्ड म्हणून पंधरा हजार रुपये आठ तासाला काम करीत आहे. एवढी माझी हालाकीची परिस्थिती आहे आणि फडणवीस साहेबांनी आम्हाला लवकरात लवकर जे कंट्रॅक्टीच्या जागा असतात किंवा सरळ सेवेच्या जागा असतात त्या ठिकाणी आम्हाला सामावून घेऊन दिलेला शब्द त्यांनी पूर्ण करावा. जर भविष्यात नाही केलं तर मी पुढील आठवड्यात म मुंबई येथील मंत्रालयात फडणवीस साहेबांना भेटण्यासाठी येणार आहे.